काय सांगाल आज पत्रकार परिषदेचा उद्देश?
जो परवा 4 तारखेला जो पलावा पुलाचं उद्घाटन झाले, लोकार्पण झाला होता आणि त्यानंतर त्याच्यावर पडलेले खड्डे या अनुषंगाने जे गोंधळ उडालेला आहे तो सगळं बघायला मी आता पलावा पुलावर गेलो होतो नुकतीच. एकंदरीत तिथे आता झाडू मारायचं काम चालू आहे, ती खडी वगैरे पडलेली ते काढायचं काम चालू आहे, तो बारीक बारीक खड्डे त्याला पडलेले आहेत. मी जून महिन्यात 1 का 2 तारखेला जेव्हा आंदोलन केलं आम्ही तिथे पाहणी दौरा केला तेव्हाच काही गोष्टी निदर्शनास आल्या होत्या की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं होतं आहे. आणि 3 तारखेलाच मी एक पत्र दिला होता की ह्याची VJTIतर्फे गुणवत्ता तपासणी करून पूल चालू करा. परंतु यांनी का एवढ्या घाईघाईत चालू केलं आम्हाला माहिती नाही आहे. अजूनही मी जे संबंधित अधिकारी आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, त्यांच्याशीही बोललो की तुम्हाला त्या ठेकेदारांनी याचा हँडओव्हर दिला आहे का, तर तोही दिला नसताना हे जे अनधिकृत त्यांनी लोकार्पण केलं आहे तो कशासाठी केला आणि का केला हा प्रश्न पडतो आहे. काम व्यवस्थित झालेलं असतं, यांनी उद्घाटनासाठी लटकवत ठेवलं असतं, आम्हीच चालू केलं असतं, तो काही विषय नाही आहे. परंतु आज 2 तिथे बाईक्सवर पडले, एका 12 वर्षाच्या मुलाला डोक्याला लागलं आहे आणि अशी परिस्थिती असताना तुम्ही सगळं काही न बघता, लोकांच्या जीवाची काळजी न घेता तिथे जो चालू केला त्याचं पाहणी करायला मी परत गेलो होतो. त्याचसोबत तिथे हा पूल तर चालू झाला, याची डागडुजी होईल, हा व्यवस्थित करून ते चालूही करतील, परंतु समोरचा जो दुसरा पूल आहे त्याच्यामध्ये येणारी जी बांधकामं आहेत ती त्यांना दाखवायला गेलो, दाखवली मी संबंधित पत्रकारांना वगैरे की ह्याच्यामध्ये तो
पुलाचं आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून तो लोकांसाठी खुला करण्यात आला. खुला केल्यानंतर थोड्याच अवधीमध्ये तिथे बघितलं असतं की काही मोटरसायकली स्लिप झाल्या, म्हणून तो रोड स्वतः मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तो रोड बंद केला की इथे डांबर असल्यामुळे गाड्या स्लिप होत आहेत, ऑइल आणि डांबर. मग ताबडतोब त्या डांबरावर स्टोन क्रेशरचा आपण थर त्या डांबरावरती देण्यात आला की जेणेकरून जो वरचा जो ऑइल आहे तो निघून जावा आणि तो रस्ता अतिशय सुंदर आणि लोकांना कुठल्या प्रकारचं स्लिप नव्हता, व्यवस्थित जाता यावं यासाठी तो त्याच्यात रोलर फिरवून परत 6:30ला चालू करण्यात आला. पण त्याच्यावर स्टोन क्रेशर असल्यामुळे म्हणजे दगडाचं जे क्रेशर आहे पावडर त्याच्यामुळे असल्यामुळे ते काही विरोधकांनी त्याची शूटिंग काढली, मग त्याचे खड्डे दिसायला लागले.
पण तसं न असता तुम्ही जर बघितलं गेलं की 4 तारखेलाही गाड्या सुरक्षित चालू होत्या, 5 तारखेला पण गाड्या सुरक्षित चालू होत्या, 6 तारखेलाही सुरक्षित होत्या. आजही तुम्ही स्वतः पाहणी केली, माझी पत्रकारांना विनंती आहे, अतिशय चांगल्या प्रकारे पुलाचं काम झालेले आहे आणि तिथे कुठल्याही प्रकारचा खड्डा नाही. मोटरसायकली येतात, फोर व्हीलर येतात, हेवी गाड्या तिथे जातात आणि मग त्या थराच्या मुळात ते खड्ड्याचा तिथे फोटो दिसायला लागल्यामुळे विरोधकांना त्याच्यात हे भेटलं की बाबा खड्डे पडले, तसं काही झालेलं नाहीत. अतिशय चांगला ब्रिज झालेला आहे आणि लोकांसाठी सुरळीत असा तो ब्रिज चालू झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल 4 तारखेपासून जर त्या पलावा रोडची जर तुम्ही बघत असाल तर ट्रॅफिक झालेलीच नाही. पूल चालू झाल्यापासून रहदारीस लोकांना अतिशय मोकळा रस्ता भेटलेला आहे आणि तिथे कुठल्या प्रकारची रहदारी झाली नाही, कारण लोकांसाठी करणारे हा शिवसेना पक्ष आहे, महायुतीचा पक्ष आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हा महायुतीचं सरकार आहे. हा महायुतीचं सरकार लोकांना चांगलं काम देणारी ही महायुती.
राजकारण होणारच ना, कारण जे एवढे वर्ष झोपले होते त्यांना काहीतरी मुद्दे हवेतच आहेत ना, निवडणुका आलेल्या आहेत, म्हणून कुठलाही विषय हातात घ्यायचा आणि तो समोर येण्यासाठी काहीतरी राजकारण करायचं. पलावा पूल हा अत्यंत सुस्थितीत असून अगदी स्मूथली गाड्या सुरू आहेत, एकाही प्रवाशाची तक्रार नाही. हे जाणीवपूर्वक खोटे व्हिडिओ टाकतायत. कोणी जावं, आपण जाऊन आलो आता पलावा पुलावर 50 ते 60च्या स्पीडने, खरं म्हणजे त्या पलावा पुलावर 40ची स्पीड लिमिट आहे, परंतु स्मूथली गाड्या सुरू आहेत, व्यवस्थित पलावा पूल सुरू आहे. राजकारण करणाऱ्यांनी करत राहावं. आता आरोपापुरतंच ठेवलेलं आहे. हे जनतेने नाकारलेली लोक आहेत आणि यांना आता परत जनतेसमोर यायचं आहे महानगरपालिकेला, त्याच्यामुळे हे काही ना काही काही ना काही विषय घेऊन हे सतत पुढे येत राहणार. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत त्यांचा उत्तर.